बृहन्मुंबई नागरी सहकारी पतसंस्था फेडरेशनच्या वतीने ती वार्डाच्या पालक संचालिका आणि फेडरेशनच्या संचालिका अर्चनाताई मांगडे यांच्या नियोजनाखाली ही प्रशिक्षण शिबिराची या विभागातली पहिली सभा आहे. या सभेसाठी, या शिबिरासाठी उपस्थित दत्तसेवा आणि सुप्रीमो पतसंस्थेचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष, संचालक, या ठिकाणी उपस्थित ॲडव्होकेट बारदेसकर साहेब, गोरख जाधव, मिश्रम बेदाडे, फेडरेशनचे सचिव, उपाध्यक्ष श्री नाना वाळुंज, तज्ज्ञ संचालक भाई सावंत, या शिबिरासाठी ज्यांनी पुढाकार घेतला ते आनंददादा आणि सुप्रीमोचे चेअरमन, पतसंस्थांचे शिबिरार्थी प्रतिनिधी आणि ज्यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी आपण आलेला आहात ते जाधव साहेब, फार महत्त्वाच्या विषयावर आणि जवळजवळ एक महिना राहिलेला आहे की मार्च हा महिना संपायला, त्याच्यामध्ये थकीत कर्जाची शेवटच्या क्षणी कशी वसुली करायची, फार महत्त्वाचा विषय आणि जिव्हाळ्याचा विषय तुम्हाला ते मार्गदर्शन करणार आहे. मी आणखी 2 मिनिटं बोलणार आणि माझं प्रास्ताविक संपवणार आहे. मी प्रथम पी वार्डातील आपल्या सर्वांचं या ठिकाणी फेडरेशनच्या वतीने स्वागत करतो, आपला आभारही मानतो. भाईंनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला एक 30-35 लोकांसमोर शिबिराचं प्रशिक्षण शिबिर व्हावं ही संकल्पना फेडरेशनच्या संचालक मंडळाने मांडल्यानंतर आपण निर्णय घेतला आणि मला वाटतं चौथी की पाचवी हा कार्यक्रम होतोय आणि अशाच प्रकारची मॅक्झिमम संख्या. हेतू असा आहे की जे व्याख्याते आहेत किंवा जे मार्गदर्शन करतात त्यांना समोरच्या प्रशिक्षणार्थाबरोबर थेट बोलता आलं पाहिजे, त्याच्या नजरेत नजर टाकून त्याचे हावभाव समजले पाहिजे. त्याला आजच्या शिबिरामध्ये जी माहिती सांगितली किंवा जाणार आहे ती त्याला 100% समजली की नाही हे ओळखण्यासाठी फार गाव जत्रा भरून काय शिबिर होणार नाही, सभा घेऊन होणार नाही. आणि माझ्या माहितीप्रमाणे तुमची दादा ही संख्या पण जास्त झालेली आहे. हे 35-40च्या पुढे मला वाटतं काहीतरी दिसतंय. आपला हेतू असा आहे की कमीत कमी लोकांमध्ये व्हायला पाहिजे. पण एनिवे आला तर आपण काही बाहेर कोणाला हे करू शकत नाही. पण खूप आवश्यक बाबीवर आपण बोलणार आहात, आपण ऐकणार आहात. मी जाधव साहेबांना आणि आपल्या सगळ्यांना विनंती करणार आहे की त्यांचं व्याख्यान चालू असताना किंवा गॅप घेतल्यानंतर तुम्ही उपस्थितांनी आपल्या मनातील काही प्रश्न प्रॅक्टिकल विचारले पाहिजे त्यांना. फक्त तुम्ही श्रोते म्हणून जर आला असाल तर मला वाटतं बारदेसकर साहेब आपल्या शिबिराचा उपयोग नाही असं मला वाटतं. आलात तुम्ही, ते सर्टिफिकेट घेतलं आणि सर्टिफिकेट घेण्यासाठी आणि मार्क्स वाढण्यासाठी आपलं हे फेडरेशन काम करत नाही, तसं करणारही नाही. आपल्याला थेट लोकांना, पतसंस्थांना मदत व्हायला पाहिजे. फेडरेशनची युनियन म्हणून आपण जर काम करतो तर आपल्याला हे व्हायला पाहिजे. आणि माझी सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही आणखी किती 2-1 तास, 1.5-1 तास काय जे असेल ते तुम्ही खूप अलर्ट मोडमध्ये असावं, आपसात बोलू नये, मोबाईल सायलेंट करावे, ही माझी विनंती राहील. आणि दर व्याख्याता आहे ना, त्यांचं नॉलेज तुमच्यापर्यंत तर पोचू शकतात. समोरचा जर श्रोता हा जर अत्यंत काय त्याला बोलता मुरदाड अवस्थेमध्ये असेल, कोणतरी सांगतोय आणि आपण ऐकतोय, अशा प्रकारची परिस्थिती आपण सभागृहामध्ये होणार नाही, कारण संख्या कमी आहे. ज्यावेळेला बघा की ज्यावेळेला 100, 200, 500, 1000 लोक असतात त्यावेळेला अर्धे लोक मोबाईल बघत असतात, अर्धे लोक एकमेकाशी बोलत असतात. तेव्हा गर्दी हा फार मोठा भीतीचा विषय आहे. आणि जिथे गर्दी आहे तिथे तुम्हाला रिझल्ट मिळणार नाही. ताई, जिथे गर्दी नाही तिथे तुम्हाला मात्र रिझल्ट मिळणार. आणि आपण आजच्या ह्या कार्यक्रमामधून काहीतरी घेऊन जावं अशा प्रकारची इच्छा आहे. आणि ते बरोबर सांगणार आहे मी. आता फक्त एकच सांगणार की तुमच्यामध्ये जे NPA मध्ये एक हप्ता ज्याचा थकलेला आहे, 2 हप्ते जो थकलेला आहे, तिसरा न थकण्यासाठी आणि ते अकाउंट मार्च महिन्यामध्ये NPA मध्ये न जाण्यासाठी आपल्याला 3 महिने आहे ना, 6 महिने, ज्याला 5 महिने झालेले आहेत ते बँकेत, आमची बँक डोक्यात बसलेली आहे, ते बँकेमध्ये 3 महिने. आणि जर 5 झाले असेल तर पहिला 6व्यावाल्याला रोखलं पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं त्याला रोखलं पाहिजे. आणि पतसंस्थांमध्ये अजून आलेलं नाही. आता थकबाकी पूर्ण भरल्याशिवाय अकाउंट NPA मधून बाहेर जात नाही, परंतु पतसंस्थांमध्ये शेवटचा हप्ता भरला आणि 5 शिल्लक राहिले तर NPA मध्ये जात नाही. परंतु बँकांमध्ये रिझर्व्ह बँकेने जर तुमचे 2-3 हप्ते थकले तर NPA, मी एक हप्ता भरतो तो NPA मधून बाहेर जात नाही. 100% थकबाकी तिन्ही महिन्याची भरायला पाहिजे. तो कन्सेप्ट आपल्याकडे फार लांब नाही, आपण त्याच्यात त्या चलकामध्ये आपण येणार आहोत. CD रेशोच्या चलकात आलो, CRAR मध्ये आलो, आणखी कशा कशात वगैरे सर्व आपण त्याच्यामध्ये हळूहळू, काही चुकीचं नाही, आपल्यालाही फायनान्शियल डिसिप्लिन असायला पाहिजे. आणि शेवटचा हप्ता भरणे आणि NPA मध्ये बाहेर पडणं हे तात्पुरती ह्या आर्थिक संस्थांना ही सूज आहे. मी आजच आग्रहलेख लिहून आलेलो आहे की आपला उपविधी पतसंस्थांमधला आणि आपला कॉपरेटिव्ह ॲक्ट 1960चा हा पतसंस्थांसाठी आणि बँकांसाठी सुद्धा सफिशियंट नाही. याच्यामध्ये खूप आमूलाग्र बदल करायला पाहिजे. आपल्या पतसंस्थांमध्ये कर्ज कोणाला वाटावं आणि किती टर्नओव्हर असल्यावर त्याची काय पर्सनल लोन किती आणि मॉर्गेज लोन किती, परंतु त्यांनी कर्ज वसूल पॉलिसी, काय म्हणायचं त्याला, रिकव्हरी पॉलिसी यांचा अंतर्भूत केलेलं नाही. त्याच्यामुळे सगळ्या राज्यामध्ये 17-18 हजार ज्या पतसंस्था आहेत त्या भरकटलेल्या अवस्थेमध्ये आहे. ज्यांच्या पतसंस्था 10 कोटीच्या पुढे गेलेल्या आहेत त्यांच्याकडे थोडं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, परंतु आज 90%च्या पुढे पतसंस्था ह्या 10 कोटीच्या राज्यामध्ये आहेत आणि छोटेही माणसं खूप अडचणीमध्ये आलेली आहेत आणि त्या लोकांना चांगलं नॉलेज मिळण्यासाठी फार चांगला शिक्षित आणि तज्ज्ञ स्टाफ ठेवता येत नाही, कारण त्या पतसंस्थांचं इन्कम पुरेसं नसतं. इन्कम पुरेसं नसल्यामुळे आपल्याला जास्त पगाराची आपल्याला स्टाफ ठेवता येत नाही. कमी पगारांमध्ये काय करून करून किती सेवा देणार, त्यांची बुद्धी किती असणार, अशा अनेक व्हरायटीज प्रश्न आहेत. तरीसुद्धा आपण फेडरेशन म्हणून याच्यातून जेवढं शक्य आहे ते आपल्याला आपली एक कायदेशीर जबाबदारी आणि दुसरे आम्ही पण त्याच क्षेत्रामधले कार्यकर्ते असल्यामुळे एक नैतिक जबाबदारी म्हणून आम्ही हे काम करतोय. आणि त्याला पी वार्डामधून अर्चनाताई आपल्या नेतृत्वाखाली आज हा कार्यक्रम होतोय. मला काल तुमच्या आपल्या सहकारी दुसऱ्या काय नाव त्यांचं, झेंडेताईंनी, त्यांनी पण उत्कृष्ट तुमच्यासारखाच दादरला कार्यक्रम घेतला आणि आम्ही पूर्ण अधिकार त्यांना दिले. हॉल तुम्ही बघा, ते बॅनर तुम्ही लावा, फोटो तुम्ही लावा, हार तुम्ही आणा, जे काय असेल त्याला सिस्टीम केलेली आहे. आणि सगळे सिस्टीममध्ये माझ्या शाळेमध्ये सगळी डिसिप्लिन काम असतं, त्यामुळे कुठेही कोण चुकत नाही, चुकलेल्याला मी काही थांबवत नाही आणि मग त्याच्यामुळे अनेक गोष्टी चांगल्याच होतात. आणि मला पूर्णपणे खात्री आहे की आमचे आनंददादांच्या नेतृत्वाखाली तुमचे आता मी विषय काढतो की सर्वोदय बँकेचे अध्यक्ष, दत्तसेवाचे अध्यक्ष, त्यांना एक मोठी जबाबदारी दिलेली आहे आणि मला पूर्णपणे खात्री आहे त्या जबाबदारीमध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली या देशामधली 35A मध्ये असलेली बँक बाहेर काढण्यामध्ये आम्ही नक्की यशस्वी होऊ अशा प्रकारचा आशावाद व्यक्त करतो. कारण आमची इच्छा आहे, आमचा हेतू चांगला आहे आणि समोरच्याचा हेतू त्या रिझर्व्ह बँकेचा काही असो, आम्ही आल्यापासून मला तुम्हाला हे मुद्दामून सांगायचं आहे, आम्ही किती झाले अजून 2 वर्ष पण पूर्ण झालेले नाही, बरोबर ना? आम्ही टोटल याच्यामधून साधारणतः 13.5 कोटी रुपयाची वसुली केली. म्हणजे जे कर्ज वसूल होत नव्हतं त्याची 13.5 कोटी वसुली केलेली आहे आणि ती वसुली आणखी आम्ही तेवढी डबल वसुली त्या एक 12-13 महिन्यामध्ये आम्ही करून ह्या बँकेला 35A मधून बाहेर एक चांगला, आणि मग आपण बँकांमध्ये करू शकतो तर आपण पतसंस्थांमध्ये सुद्धा करायला पाहिजे. आम्ही अनेक गोष्टी, मी फार लवकर आलो होतो, मला बाहेरगावी जायचं आहे घरगुती कामासाठी, म्हणून मी आपली रजा घेणार आहे, म्हणून लवकर आलो, मला उशीर होऊ नये म्हणून. आणि आपणही वेळेवर आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानून फेडरेशनच्या कार्यक्रमाला अशाच प्रकारचा उत्स्फूर्त प्रतिसाद भविष्यात द्यावा अशा प्रकारची विनंती करतो. आणि मी जाधव साहेबांना आपल्या या व्याख्यानाला सुरुवात करावी अशी त्यांना विनंती.